आपल्या kavathemahankal मध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
kavathemahankal मध्ये चार्जिंग लावलेली eletricmotorcycle जळून बेचिराख. eletricmotorcycle जळून पन्नास हजार रुपयांचे नुकसान. kavathemahankal शहरात चार्जिंग लावल्यानंतर eletricmotorcycle अवघ्या काही मिनिटात जळून राख झाली आहे. इलेक्ट्रिक गाडीने बघता बघता पेट घेतला व अवघ्या काही मिनिटात जळून बेचिराख झाली. सदरची घटना थोड्या वेळापूर्वी अकरा वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. kavathemahankal शहरात महांकाली साखर कारखान्याच्या पाण्याच्या टाकीसमोर माजी नगराध्यक्ष अजित माने यांच्या जागेत अस्मिता साईन नावाचे अनिल लाठवडे यांचे रेडियम व डिजिटल फ्लेक्स तयार करण्याचे दुकान आहे. अनिल लाठवडे यांनी जॉय कंपनीची eletricmotorcycle दोन हजार बावीस साली दुचाकी घेतलेली होती. अनिल लाठवडे यांच्या दुकानासमोर जॉय कंपनीची eletricmotorcycle चार्जिंग करण्यासाठी लावलेली होती. यावेळी अचानक गाडीतून धूर येऊ लागल्याने दुकानात उपस्थित असलेल्या सर्वांनी पाहिले असता गाडीने बघता बघता पेट घेतला. अवघ्या काही मिनिटात गाडी जळून बेचिराख झाली. eletricmotorcycle जळून राख झाल्याने अनिल लाठवडे यांचे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे news चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.